नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी पंचायत समिती बांधकाम शाखा अभियंता प्रमोद जुमले एसीबीच्या जाळ्यात. 2,20,000ची लाच घेताना रंगेहात अटक. भिवंडी पंचायत समिती सध्या लाचखोरीमुळे चांगलीच चर्चेत आली आहे. लाखो रुपये सरकारी पगार असलेले अधिकारी लाचखोरीत चांगलेच बरबटलेले पाहायला मिळत आहेत. लहान कामे असो किंवा मोठी, टेबला खालून दिल्याशिवाय होत नसल्याने सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. शासकीय पदावर बसलेला अधिकारी हा नियमानुसार कामेच करत नसल्याने ठेकेदार, व्यावसायिक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेली दिसून येत आहे. भिवंडी पंचायत समिती याला अपवाद ठरलेली दिसून येत नाही. भिवंडी पंचायत समितीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पाहायला मिळत आहे. मग तो ग्रामपंचायत निधी घोटाळा असो, पाणी पुरवठा घोटाळा असो किंवा बांधकाम, शिक्षण विभागाचा घोटाळा असो, सगळेच विभाग भ्रष्टाचाराने बरबटलेले पाहायला मिळत आहेत. भिवंडी पंचायत समिती पाणी पुरवठा अभियंता सुदेश भास्कर याला काही महिन्यांपूर्वी लाच घेताना एसीबीने रंगेहात पकडले होते, परंतु सरकारी बाबू काही सुधारायचे नाव घेत नाहीत. असाच प्रकार भिवंडी पंचायत समिती बांधकाम विभागात पाहायला मिळाला आहे. तक्रारदार हे ठेकेदार असून ग्रामपंचायत हद्दीत त्यांनी बंदिस्त गटरीची कामे पूर्ण केली होती. त्याचे बिल अदा करण्यासाठी पंचायत समिती बांधकाम विभाग शाखा अभियंता प्रमोद जुमले याने 2,40,000चा लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 2,20,000 स्वीकारताना त्याला अँटी करप्शन ब्युरो ठाणे यांनी रंगेहात पकडून ताब्यात घेतले आहे. सदर शाखा अभियंत्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कार्यवाहीमुळे लाचखोर अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले असून आता तरी लाचखोरीला आळा बसेल का, असा प्रश्न सर्वसामान्य विचारू लागले आहेत. वार्ताहर IndiaNews28 साठी शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.